नमस्कार माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण नवशिक्यांसाठी दोन नाश्त्याचे पदार्थ बघतोय. आता नाश्त्यासाठी आपण दुसरे कुठलेही पदार्थ बनवू न बनवू, पण नाश्त्यासाठी आपण कांदे पोहे आणि शिरा बनवतोच. आता मस्त मऊ मोकळे सुटसुटीत असे कांदे पोहे कसे बनवायचे, साहित्याचं प्रमाण कसं घ्यायचं, त्यानंतर शिरा बनवायचा आहे तर शिरा बनवण्यासाठी योग्य पद्धत, अचूक प्रमाण आणि खास टिप्ससोबत शिरा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि हो, तुम्हाला जर दाणेदार शिरा आवडत असेल तर तो कसा बनवायचा याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. तर चला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण कांदे पोहे बनवतोय. आता कांदे पोहे बनवायचे तर हे ठरवायचं की आपल्याला किती लोकांसाठी कांदे पोहे बनवायचे, म्हणजे मग आपले कांदे पोहे खूप जास्तही होणार नाहीत किंवा कमी पडणार नाहीत. तर चला सुरुवात करूयात.
इथं एक चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्या खाली असं ताट ठेवलेलं आहे. आपल्याला चार लोकांसाठी पोहे करायचे आहेत तर चार मुठी पोहे घेऊयात. एक, दोन, तीन आणि चार. आता हे पोहे चाळून घेऊयात, म्हणजे मग यामध्ये काही चुरा असतो, पावडर असते, ती निघून जाते. तर अशा प्रकारे आपण हे पोहे व्यवस्थित असे चाळून घेऊयात. पोहे चाळून घेतलेले आहेत तर आता हे पोहे धुवून घेऊयात. त्यासाठी चाळणीखाली एक डब्बा ठेवूयात. आता यामध्ये घालूयात पाणी. पाण्याने हलक्या हाताने दोन ते तीन वेळा चाळणीवरच पोहे धुवून घ्यायचे, म्हणजे मग यामध्ये पाणी राहत नाही आणि पोहे छान भिजतात. तर इथं तुम्ही बघू शकाल पाण्याने हलक्या हाताने हे पोहे व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत. पोहे धुतल्यानंतर यावर झाकण घालायचं, म्हणजे मग पोह्यांचा डायरेक्ट मोकळ्या हवेशी संपर्क येत नाही आणि पोहे फुलण्यास छान मदत होते. आता हे पोहे कांदा परतेपर्यंत असेच झाकून ठेवूयात. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात मूठभर शेंगदाणे. आता हे शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाण्यावर चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे मग शेंगदाणे अळणी लागणार नाहीत. मंद आचेवर हे शेंगदाणे तळून घेऊयात. तेल खूप घालायची गरज नाही, आहे तेवढ्याच तेलात शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे करपवायचे नाहीत, कारण आपण जेव्हा शेंगदाणे काढून घेतो तेव्हा तळणीची प्रोसेस चालू असते. बरेच जण शेंगदाणे हे पोह्यावर काढतात, तर तसं अजिबात करायचं नाही, कारण शेंगदाणे जर पोह्यावर काढले तर शेंगदाणे लूज पडतात. त्यामुळे असे एका प्लेटमध्ये काढायचे, म्हणजे मग हे शेंगदाणे छान कुरकुरीत राहतात. तर इथं शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत.
तुम्ही बघू शकाल. आता अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी खमंग बसते आणि पदार्थ रुचकर होतो. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात आणि ही मिरची परतून घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं मिरची व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. आता ही मिरची व्यवस्थित अशी परतून घेतली की यामध्ये घालूयात कढीपत्ता आणि त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता मंद ते मध्यम आचेवर हा कांदा व्यवस्थित असा परतून घेऊयात. इथं आपण जे साहित्य वापरतोय त्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपला कांदा व्यवस्थित असा आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आपण नंतर वरून घालणारच आहोत, पण अशी फोडणीत कोथिंबीर घातली की त्याचा छान फ्लेवर येतो. कोथिंबीर घातल्यानंतर हे मिनिटभर व्यवस्थित असं परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. हळद घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हळद घालून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात पोहे. तर आता हे हाताने व्यवस्थित मोकळे करून घालायचे पोहे. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पोहे घातल्यानंतर हलक्या हाताने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पोहे घातल्यानंतर हलक्या हाताने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मग यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात.
मीठ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मीठ घालून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात तळून घेतलेले शेंगदाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. शेंगदाणे आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. शेंगदाणे आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर एक वाफ काढून घेऊयात. मंद आचेवर एक वाफ काढून घेतली की आता यावरचं झाकण काढूयात आणि आता एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथं तयार झाले एकदम मस्त मऊ मोकळे सुटसुटीत असे कांदे पोहे. तर आता गॅस बंद करूयात आणि सर्व करूयात. मस्त मऊ मोकळे सुटसुटीत असे कांदे पोहे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. इथं सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा कांदे पोहे नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ते कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तर इथं एकदम मस्त मऊ मोकळे सुटसुटीत असे कांदे पोहे बनवून तयार आहेत. तर आता आपण शिरा बनवायला घेऊयात.
शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी रवा, एक वाटी साखर, पाऊण वाटी साजूक तूप आणि दोन वाट्या पाणी. तर आपण एक वाटी रवा घेतलाय, त्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी लागणार आहे. तर रवा, साखर, साजूक तूप आणि पाणी हे सगळं आपण एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडेसे काजू बदामाचे काप. आणि हे पाणी जे आहे ते आपण गरम करून वापरणार आहोत शिरा बनवताना. तर साहित्य पाहिलं, चला आता आपण शिरा बनवायला घेऊयात. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, तर त्यामध्ये सगळ्यात आधी तूप घालूयात. तूप गरम झालं की आता यामध्ये रवा घालूयात आणि आता हा रवा तुपावर एकदम खरपूस गुलाबी रंगावर भाजून घेऊयात. तुम्हाला जर मौसूद शिरा बनवायचा असेल तर बारीक रवा वापरायचा आणि तुम्हाला जर दाणेदार असा शिरा बनवायचा असेल तर जाड रवा वापरायचा. तर मंद आचेवर आपण हा रवा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात गरम पाणी.
आता गरम पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर आपण हा रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर ह्याला दोन वाफा काढून घेऊयात. झाकण घालून मंद आचेवर आपण दोन वाफा काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूयात साखर, मिक्स करून घेऊयात. आपण रव्यामध्ये पाणी घातलं की लगेच त्यामध्ये साखर नाही घालायची. रव्यामध्ये पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण घालून मंद आचेवर दोन वाफा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर दोन वाफा काढल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आणि मग हे असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकाल साखर घातल्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपली साखर विरघळलेली आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर दोन वाफा काढून घेऊयात. तर इथे आपण दोन वाफा काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूयात वेलची पावडर आणि काजू बदामाचे काप. आता वेलची पावडर आणि काजू बदामाचे काप घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद करूयात. तयार झाला साजूक तुपातील मस्त असा शिरा.
तर इथं मौसूद असा शिरा बनवून तयार आहे. आता शिरा बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रवा खरपूस गुलाबी रंगावर भाजायचा, कारण रवा जर पांढरट भाजला तर आपला शिरा जो आहे तो चिकट होतो. त्यामुळे रवा व्यवस्थित खरपूस गुलाबी रंगावर भाजायचा. आणि तुम्हाला शिरा कसा हवा आहे, तुम्हाला जर शिरा मौसूद हवा असेल तर बारीक रवा वापरायचा आणि तुम्हाला जर दाणेदार शिरा हवा असेल तर जाड रवा वापरायचा.
तर अशा प्रकारे इथं मस्त मऊ मोकळे सुटसुटीत असे कांदे पोहे बनवून तयार आहेत. त्यानंतर मौसूद असा शिरा बनवून तयार आहे. तर इथं सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा कांदे पोहे शिरा नक्की बनवा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.